नमस्कार, मी किशोरी. शुभ सकाळ सगळ्यांना. आता सकाळच्या साडेआठ वाजलेले आहेत आणि आम्ही शेतामध्ये आलेलो आहे. शेतामध्ये आम्ही ही ड्रिपचे पाईप जे आहेत ना त्या परवा दिवशी हातरलेल्या आणि आम्हाला खालच्या शेतातल्या का नाही अगोदर श सगळी तयारी करायची होती, कारण तिथली रोपं तयार झालेली ती आणि तसं बी अजून बी नाहीच तयार झालेलं, तिथं मल्चिंग पेपर ही हातरायचाच आहे. तर ट्रॅक्टर येईपर्यंत म्हणलं इथलं आपण ड्रीप हातरून घेऊ, म्हणजे कसं पटपट कामावर त्यांनी आणि शेत पण लवकर तयार होईल. इथली पण रोपं येणार आहेत आपली. तर मी आम्ही आता ड्रीप हातरायला चालू करणार आहे. आपलं ना इकडचं सगळं ड्रीप हातरून झालेलं आहे आणि इकड ह्या घरापुढच्या शेतामध्ये ना दोन लाईनी हातरलेल्या आहेत एका बेडवरती आणि घरा पाठीमागच्या शेतामध्ये एकच लाईन हातरलेली. तर इकडचे दोन बेड बेड जे आहेत ना ते अजून हातरायचे राहिलेले आहेत. इकडे बघा, तुम्ही पाहू शकता किती मस्त असं बेड बेडवरती हातरून घेतलेलं आहे ड्रीप. आता आपण ह्याला मटेरियल पण टाकणार आहे. ऊन भरपूर झालेलं आहे आणि आम्ही म्हशीला आतमध्ये बांधून घेतलेलं आहे. आम्हाला जायचंय आता, ट्रॅक्टर आलेला आहे मल्चिंग पेपर हातरण्यासाठी. गायला इथंच ठेवणार आहे जरा वेळ खालून येसतोर आणि नंतरच पाणी पाजणार आहे. तर निघालेलो आहे आम्ही शेतामध्ये मल्चिंग पेपर हातराय. या आणि आपला मल्चिंग पेपर जो आहे ना तो हातरायचा चालू केलेला आहे. इकडं ट्रॅक्टर पण आलेला आहे मल्चिंग हातरायला आणि दोन सारे ज्या आहेत ना ते हातरून घेतलेले आहेत. आणि मल्चिंग पेपर केळीचं रान असल्यामुळं हातरायला एवढा त्रास होतोय ना, कडाच्या साईडला तर ना माती अजिबातच लागत नाही. तर इथं आम्ही खोऱ्याने वडून लावतोय आणि पुढे ट्रॅक्टर चालू आहे. तर माझं चाललेलं आहे इथं माती लावायचं कडनी नाही का. मी इथं पेपर उडत होता म्हणून ढेकळं ठेवलेले आहेत, पण मी आता खोऱ्याने हळूहळू माती लावून घेणार आहे. आणि माझा व्हिडिओ काढायला आता इथं कोण नाही, त्याच्यामुळं मग मी स्वतःच लावणार आहे आणि व्हिडिओमध्ये नाही दाखवू शकणार कारण व्हिडिओ कॅमेरा धरायला कोण नाही त्याच्यामुळं. आणि इकडं चाललेले आपदा होती या.
आमचा ना मल्चिंग पेपर एवढा हातरून झालेला आहे. सकाळी अकरा वाजल्यापासून मल्चिंग पेपर हातरायला चालू केलेला. आत्ता जवळजवळ चार वाजता साडेतीन वाजत आलेले आहे त्या आणि अजून इथं तीन लाईनी बाकी आहेत हातरायच्या. तर आता होतेलच थोड्या वेळाने, तरी साडेचार तरी वाजतेनेच हातरायला. आणि इकडं ट्रॅक्टर चालू आहे अजून पेपर हातरायला. आणि कडेच्या साईडचे जे असतात ना पेपर हातरायचा, त्याच्यासाठी मी खोरं घेऊन जात येत असते आणि माती ढकलत असते. हे काम माझ्याकडे आहे. तर हां, मला एक सांगायचं होतं तुम्हाला, बेसर डोस टाकलेला ना मी काल, तो कुठला होता ना तो सांगितला नाही. आणि आम्ही इथं कलिंगडची लागवड करणार आहे या. तर तुम्हाला ना प्रत्येक वेळ प्रत्येक वेळेस आम्ही कलिंगडासाठी कुठले औषध वापरले, कुठले कुठले औषध वापरलेत ना ते सांगणार आहे. आणि आम्ही ह्याच्या अगोदर पण कलिंगड लावलेलं होतं, तर आमचं कलिंगड खूप छान आलेलं. आणि आता पण त्या तशाच पद्धतीने कलिंगडचा प्लॉट तयार करणार आहे आणि तुमच्यासोबत माहिती शेअर करणार आहे. तर तुम्ही रोज व्हिडिओ माझे फॉलो करत जावा.